तेल टाकायचं कढाईत आणि त्याच्यामध्ये लगेच मिरची टाकायची. साधे आणि सोपी मटणची भाजी. आता हे थोडंसं लाल तिखट टाकलं आहे. हां, साधी भाजी, एकदम साधी मटणची भाजी. हे बघा, एकदम साधी. लाल चटक आणि साधी भाजी मटणची, चमचमीत अशी. मटण शिजून घेतलेलं आहे आणि साधी मिरची टाकलेली, मिरची पावडर. शिजून घेताना त्याच्यात लसण टाकला होता, कांदा टाकला होता आणि अद्रक बारीक करून टाकली होती. मग नुसती मिरची पावडर टाकली बस, मिरची पुडी आणि मिरची पावडर. आता हे बघा पूर्ण हलवून घेतलं आहे. अशा प्रकारे आपली लाल लाल जरा साधे आणि सोपी कशी मटणाची भाजी झालेली आहे. तरी वगैरे कशी आलेली, साधे आणि सोपी मटणाची भाजी. मटण शिजून घेतलं, साधंच तिखट लागलं टाकलं आहे. आता उकळत आहे बघा. या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. मटण शिजून घ्यायचं, लाल तिखट टाकायचं तेलामध्ये आणि वरून लाल तिखट टाकल्यानंतर मटण टाकून द्यायचं. साधे आणि सोपी मटणची भाजी घाईघाईत करण्यासाठी. अशी लाल जरद आणि चमचमीत अशी मटणाची भाजी तुम्ही करून बघा, खाऊन बघा. साधी सोपी आहे. पहिलं मटण शिजून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा लसूण टाकलेला आहे, नंतर खाली लाल तिखट टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मटण टाकून फ्राय करून घेतले उकळी काढून. ह्या बघा, ह्या पद्धतीने तुम्ही मटणाची भाजी बनवा आणि खाऊन बघा आणि लाईक करा. दुसरं काहीच टाकलं नाही, लसण आणि जिरे आणि लाल तिखट आहे, ह्याच्याशिवाय काहीच नाही. कांदा, ते तीन पदार्थ टाकून ही साधे आणि सोपी लाल जरद मटणाची तरीची अशी भाजी केलेली चमचमीत. असे तुम्ही करा. माझ्या चॅनलला लाईक करा. नमस्ते मैत्रिणी, जय भीम मैत्रिणी. बघा आपले ही भाजी तयार झालेली आहे. त्याच्यावर या बाजरीच्या भाकरी आज बनवल्या. भाजी या पद्धतीने बनवा. चॅनलला लाईक करा.